ऐकवतो हा सर.
हो, हो.
स्वभाव इतका खरा पाहिजे, स्वभाव इतका खरा पाहिजे, खळखळणारा झरा पाहिजे. स्वभाव इतका खरा पाहिजे, खळखळणारा झरा पाहिजे. ऐकू येते ना सर?
हो, हो. येतंय, येतंय.
जरी देखना नसे चेहरा, जरी देखना नसे चेहरा, जरी देखना नसे चेहरा, थोडासा हासरा पाहिजे, थोडासा हासरा पाहिजे. स्वभाव इतका खरा पाहिजे, खळखळणारा झरा पाहिजे. दुःख जाणणारा एखादा, दुःख जाणणारा एखादा, दुःख जाणणारा एखादा, हक्काचा सोयरा पाहिजे, हक्काचा सोयरा पाहिजे. स्वभाव इतका खरा पाहिजे, खळखळणारा झरा पाहिजे. माय पित्याच्या घोर श्रमाची, माय पित्याच्या घोर श्रमाची, माय पित्याच्या घोर श्रमाची, जाणीव त्याला जरा पाहिजे. स्वभाव इतका खरा पाहिजे, खळखळणारा झरा पाहिजे. Thank you sir.
हो, एकदम मस्त बरं का, छान वाटलं.
<laughs> म्हणूनच तुम्हाला ऐकावं वाटलं, ऐकू मला तुम्हाला वाटलं म्हणून मी तुम्हाला परत फोन केला.
भारी, भारी, एकदम भारी. हां. <chuckles> हो. बरं, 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 बरं. छान, छान.
बर का सर, मला ना पुणे महानगरपालिकेच्या जे स्पर्धा असतात ना, त्यांचा म्हणजे आपले फेब्रुवारी 27 फेब्रुवारीला मराठी भाषा दिनानिमित्त असतात, तर माझा पूर्ण पुण्यात पहिला नंबर आलता.
हां. हो, हो. बरं, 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 बरं. अरे वाह! अरे वाह!
म्हणजे मी ह्या क्षेत्रात पण चांगलं नाव केलेलं आहे, म्हणजे पुणे मी गाजवलेलं आहे.
हो, हो. अच्छा, अच्छा, अच्छा.
पण आम्ही निर्णय घेतला की हे थोडं बाजूला ठेवून आपलं पोटा पाण्याकडे बघावं चांगल्या पद्धतीने, म्हणून हा निर्णय घेतलाय आम्ही स्पर्धा परीक्षेचा, आणि त्यात हा शॉर्ट हँडचा.
हो, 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 हो. चालेल. बरं, बरं. हो, हो. हो, हो, हो. नक्की, नक्की. हां. काही अडचण आली तर मी आहे.
<laughs> चालतंय चालतंय सर.
कधी पण हां.
हो, भेटन मी तुम्हाला नक्की सर.
हो, हो, हो. हो, चालेल, चालेल, चालेल. कधीही पण.
Okay okay, thank you sir.
Okay, चालेल.
Okay, bye bye, good night.
Okay, okay. Bye. Good night.